नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत ज्योतिषशास्त्रानुसार या पाच राशींच्या मुलीचे सासूबरोबर असते मैत्रीचे नाते. या स्त्रिया सासरी सर्वांच्या लाडक्या असतात व या राशीच्या मुली आपल्या सासरी राज्य करतात. तुम्ही आहात का नशीबवान? तुमची रास यामध्ये आहे का हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्योतिषशास्त्रामध्ये आपण एखाद्या व्यक्तीचे भविष्य आणि त्यांचे व्यक्तिमत्व जाणून घेऊ शकतो. जगामध्ये जर सर्वात सुसंवादी नाते असेल तर ते सासू आणि सुनेचे असते. सासू आणि सून यांचे नाते फार वेगळे असते. सासू सुनेचं नातं हे फार संवेदनशील असतं. जिथे या नात्यात अपार प्रेम दिसते तर कधीकधी सासू सून यांच्यातील नाते हे दैनंदिन वादासाठीही ओळखले जाते. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून लग्नानंतर मुलीला आईच्या घरी जितके प्रेम मिळते तितकेच प्रेम सासरी मिळेल की नाही याचाही अंदाज लावता येत नाही. किंबहुना प्रत्येक आई वडिलाबरोबरच मुलीलाही लग्नानंतर सासरच्या मंडळीसोबत कसे जमणार किंवा तिथल्या त्यांच्या वागण्याला मी उभी राहू शकेन की नाही अशी भीती वाटते. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून आपण अशा पाच राशींच्या मुलीबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या लग्नानंतरही केवळ आपल्या आई वडिलांच्या घरच्याच लाडक्या राहत नाहीत तर सासू सासऱ्यांच्या घरच्याही लाडक्या बनतात. ज्योतिषशास्त्रात अशा काही राशी सांगितल्या आहेत, त्या राशींच्या सुनांचे त्यांच्या सासूशी खूप प्रेमळ नातं असतं. या राशींच्या सुनेचे सासूसोबत असते घट्ट नाते. त्या राशी कोणत्या आहेत बघा. पहिली रास आहे मेष राशीच्या मुली. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या मुली सासरच्या घरात सगळ्यांच्याच आवडत्या असतात. सासरी सर्वांशी प्रेमाने वागतात. आपल्या प्रेमाने आणि आपुलकीने सर्वांची मने जिंकतात. त्यामुळे या राशीच्या मुली सासूसोबतच्या आणि कुटुंबातील सर्व लोकांच्या लाडक्या असतात. मेष राशीच्या मुली आपल्या कुटुंबाला पहिलं प्राधान्य देतात. आपल्या कुटुंबावर खूप प्रेम करणारे असतात. माहेर असो किंवा सासर असो, त्या दोन्हीमध्ये कधीही फरक करत नाहीत. त्या दोन्ही कुटुंबाची काळजी खूप प्रेमाने व आतून घेतात. दुसरी रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या मुली खूप आत्मविश्वासी असतात. त्यांच्या सासरी येणाऱ्या प्रत्येक समस्येला त्या स्वतःहून तोंड देतात. त्यांच्या स्वभावावर सासरचे लोक आनंदी राहतात. यामुळेच या सासूंच्या लाडक्या असतात. सिंह राशीच्या मुली आपल्या सोज्वळ स्वभावाने आपल्या घरातील लोकांवर खूप प्रेम करणारे असतात. त्यांच्या सर्व सुखदुःखात त्या साथ देतात व प्रत्येक परिस्थितीतून चांगल्या प्रकारे मार्ग काढण्याचा प्रयत्न करतात. आपल्या घरातील लोकांना धीर देण्याचा प्रयत्न करतात, त्यांना समजून घेतात.
तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या मुली प्रत्येक गोष्ट त्या नियमांच्या चौकटीत राहून करणे पसंत करतात. त्यामुळे त्या स्वतः चूक करत नाहीत आणि घरच्यांना चुकू देत नाहीत. यामुळे सासरची मंडळी त्यांच्यावर खुश असते. त्यामुळे त्या आपल्या कुटुंबातील खूप लाडक्या असतात. मिथुन राशीच्या मुली स्वतःच्या आधी दुसऱ्यांच्या मनाचा विचार करणारे असतात. मिथुन राशीच्या मुली प्रत्येक गोष्ट दोन्ही बाजूने विचार करतात व निर्णय घेऊन आपल्या घरातील लोकांना चांगला सल्ला देण्याचा प्रयत्न करतात. पुढची रास आहे तूळ राशी. तूळ राशीच्या मुली अगदी साध्या असतात. सगळं विचार करून बोलतात. त्यांच्या बोलण्याने कोणाला वाईट वाटणार नाही याची नक्की ते काळजी घेतात. तूळ राशीच्या मुली अगदी सौम्य स्वभावाच्या असतात. यांच्यासाठी यांचं कुटुंब सर्वस्व असतं. या मुली आपल्या घरातील लोकांची खूप काळजी घेणाऱ्या असतात. तूळ राशीच्या मुली आपल्या घरातील लोकांना काय हवं नको आहे ते सर्व पाहतात. त्यांच्या मनाचा विचार करतात. घरच्यांच्या मनातील भावना तूळ राशींच्या मुली चांगल्या प्रकारे समजू शकतात. कोणाच्या मनात काय चालू आहे, कोणाला काय दुःख आहे हे सर्व जाणून घेण्याचा प्रयत्न करतात व त्यांना धीर सुद्धा देतात. त्याचबरोबर तूळ राशीच्या मुली आपल्या घरातील लोकांची खूप आत्मीयतेने काळजी घेणारे असतात. पुढची रास आहे धनुरास. धनु राशीच्या मुली ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या मुली खूप मोकळ्या स्वभावाच्या असतात. सासरच्यांनाही त्या आपल्या स्वभावाने जिंकून घेतात. सासरच्या परिस्थितीशी त्या चांगलं जुळून घेतात. त्यामुळे या राशीच्या मुली सासरच्या घरात राज्य करतात. धनु राशीच्या मुली आपल्या बुद्धीने व आपल्या गोड बोलण्याने घरातील लोकांचं मन जिंकणारे असतात. त्याचबरोबर आपल्या घरातील लोकांना कसलाच त्रास होणार नाही याची काळजी घेतात. कोणत्या राशीच्या मुली सासरी राज्य करतात याविषयीची माहिती पाहिलेली आहे. तर पहिली रास मेष, दुसरी सिंह, तिसरी मिथुन, चौथी तूळ व पाचवी धनु या पाच राशीच्या मुली आपल्या सासरच्या घरी राज्य करतात, त्यांच्या मनावर राज्य करतात आणि चांगल्या प्रकारे संसार करतात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील.